प्रशासन झोपेत, लेकरं जागी, खड्ड्यावर बालहातांचा डांबर. रस्त्यावर खड्डे आणि खड्ड्यात रस्ते ही परिस्थिती नवीन राहिलेली नाही. पावसाळा आला की रस्ते उखडतात, खड्डे तयार होतात, अपघात घडतात आणि प्रशासन मात्र झोपी गेलेलेच दिसते. निव्वळ फाईलवर सही करून कंत्राटदाराच्या खिशात पैसे टाकून जबाबदारी संपवण्याची सवय झालेल्या यंत्रणेला आता बीबीगावच्या लेकरांनीच आरसा दाखवला आहे. वेदांत नरवाडे वय सोळा, युवराज रणमळे वय पंधरा, कृष्णा मिरे वय पंधरा, ओमकार इंगळे वय पंधरा आणि विशाल शिराळे वय पंधरा या पंधरा सोळा वर्षांच्या मुलांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून बीबी गावातील रस्त्यावरील खड्डे बुजवले. हाताने दगड गोळा केले, पावसाच्या पाण्यात उभं राहून चिखल बाजूला केला. त्यांच्या कृतीत प्रसिद्धीची हाव नव्हती, कौतुकाची अपेक्षा नव्हती, सेल्फीची झाक नव्हती. होती ती फक्त अपघात टाळण्याची जबाबदारीची जाणीव. पण इथेच खरा प्रश्न उभा राहतो, ही जबाबदारी नेमकी कोणाची आहे? शासनाची, प्रशासनाची, स्थानिक स्वराज्य संस्थेची, कंत्राटदाराची की मग या निष्पाप लेकरांची? दरवर्षी कोट्यवधी रुपयांचा रस्ते दुरुस्ती निधी खर्च झाल्याचा दावा कागदावर केला जातो. मग प्रत्यक्षात रस्त्यावर खड्डेच का? या खड्ड्यामुळे होणाऱ्या अपघातातील जीवितहानीसाठी जबाबदार कोण? अधिकारी, ठेकेदारी की आपणच आता लेकरांच्या खांद्यावर ही जबाबदारी टाकणार आहोत? बीबीगावच्या लेकरांच्या हातात दगड पडले आणि अधिकाऱ्यांच्या हातात मात्र पेनच राहिले. हा विरोधाभासच प्रशासनाला आरसा दाखवणारा ठरतो आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी रोशन चव्हाण. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.